सांगली, सातारा, नाशिक, वर्धा, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनीवर बुलडोझर चालवला जाणार आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तिपीठ महामार्ग. सरकार म्हणतं हा महामार्ग महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, पण शेतकऱ्यांच्या नजरेत ही जमीन म्हणजे त्यांचं आयुष्य, त्यांची शिदोरी, त्यांचा श्वास. कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना वगळून दिलासा मिळाला, पण उरलेल्या 10 जिल्ह्यातील शेतकरी ज्वालामुखीसारखे उकळत आहेत. एकीकडे धार्मिक शक्तिपीठांना जोडणारा महामार्ग, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या जमिनीवर गदा. हा संघर्ष आता पेटणार आहे हे मात्र नक्की. महाराष्ट्र पुन्हा एका मोठ्या आंदोलनाच्या उंबरठ्यावर उभा आहे. तर आता प्रश्न असा की शक्तिपीठ महामार्ग हा खरंच विकासाचा मार्ग आहे की शेतकऱ्यांच्या आयुष्याचा बळी? तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. शक्तिपीठ महामार्ग नाव ऐकताच डोळ्यासमोर उभी राहते ती एक भव्य लांबच लांब रस्ता असलेली जीवनवाहिनी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक असलेला हा महामार्ग आता भूसंपादनाच्या निर्णायक टप्प्यावर पोहोचलाय. मात्र या महामार्गाच्या घोषणा, विरोध, आंदोलने आणि राजकीय पेच प्रसंगामुळं तो सुरुवातीपासूनच चर्चेत राहिलाय. शक्तिपीठ महामार्ग हा केवळ एक साधा रस्ता नाही, महाराष्ट्रातील जवळपास 12 जिल्ह्यातील 19 शक्तिपीठ देवस्थानांना जोडणारा हा धार्मिक आणि सांस्कृतिक धागा आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून याची सुरुवात होणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत हा महामार्ग जाणार आहे. या महामार्गाची लांबी साधारणपणे 760 किलोमीटरच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च तब्बल 86,300 कोटी रुपयांच्या घरात जाईल, इतका भव्य काय हा महामार्ग असणार आहे. या प्रकल्पासाठी 9,385 शेतकऱ्यांची जमीन भूसंपादन करावी लागणार आहे. याशिवाय 265 हेक्टर वन क्षेत्रावरही परिणाम होणार आहे. सरकारने या भूसंपादनासाठी 20,787 कोटी रुपये मंजूर केलेत. पण खरा मुद्दा इथेच थांबतो. शेतकऱ्यांच्या जमिनीवर गदा आली की त्यांचे पोटच कापले जाते, कारण जमीन ही केवळ मालमत्ता नसते तर शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन असतं. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला सुरुवातीपासूनच जोरदार विरोध दर्शवला होता. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मंत्री हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूरला या प्रकल्पातून वगळण्यात येईल असं आश्वासन दिलं. सरकारने आता भूसंपादनाचे आदेश काढताना कोल्हापूरला वगळल्यानं स्थानिक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, पण दुसरीकडे सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, पुणे, नाशिक, उस्मानाबाद, बीड, लातूर, वर्धा आणि सिंधुदुर्ग अशा 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढली. कोल्हापुराला वगळायचं मग आम्ही काय गुन्हा केला, असा प्रश्न सांगलीसह इतर भागातील शेतकरी विचारताना दिसतात.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महामार्गाचा विषय आधीच राजकीय वादळ उठून गेला होता. आता भूसंपादनाच्या थेट आदेशामुळे आगामी काळात आंदोलने उफाळण्याची शक्यता आहे. सांगली आणि सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटना, स्थानिक नेते आणि ग्रामस्थ एकत्र येऊन महामार्ग रोखण्यासाठी उभे ठाकतील अशी चिन्ह निर्माण झालीत. सरकार या महामार्गाला केवळ विकासाचा धागा म्हणून न मांडता धार्मिक भावनांशी जोडून सादर करत आहे. शक्तिपीठ महामार्गाद्वारे राज्यातील सर्व शक्तिपीठ देवस्थानं एकत्र जोडली जातील, यामुळं पर्यटन वाढेल, रोजगार निर्मिती होईल असं सरकारचं म्हणणं आहे. पण शेतकऱ्यांचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आमच्या जमिनीशिवाय हा महामार्ग होणार तरी कसा आणि जमीन गेल्यावर आमचं उदरनिर्वाह होणार तरी कसा? या विषयावर विरोधकही आक्रमक होऊ लागलेत. एकीकडे महायुती सरकार हा प्रकल्प धार्मिक आणि विकासाच्या नावाखाली पुढे नेत आहे, तर दुसरीकडे विरोधी पक्ष याचा मुद्दा निवडणुकांमध्ये रंगवण्याची सज्ज झाले आहेत. विशेषतः सांगली आणि साताऱ्यासारख्या जिल्ह्यात हा मुद्दा भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटासाठी मोठी डोकेदुखी ठरू शकतो. आमची जमीन हे आमचं आयुष्य आहे, ती गेली तर आम्ही जगायचं तरी कसं? सांगलीतील एका शेतकऱ्याचं वाक्य या आंदोलनाचं सार सांगून जातं. शेतकऱ्यांचा असा आक्रोश आता फक्त स्थानिक पातळीवर न राहता संपूर्ण राज्यभर पसरू शकतो. महामार्गाला विरोध करावा की विकासाचं स्वागत करावं, या अशा द्विधा मनस्थितीत अनेक गावं अडकलेली आहेत. धार्मिक पर्यटन वाढेल, उद्योगधंदे उभे राहतील, पण त्यांची किंमत कोण भरणार हा प्रश्न आता सरकारसमोर थेट उभा ठाकलाय. शक्तिपीठ महामार्गाने राज्यात पुन्हा एकदा शेतकरी आणि सरकार यांच्यातील संघर्षाचं चित्र स्पष्ट केलंय. एकीकडे सरकार विकासाचं गाजर दाखवत आहे, धार्मिक पर्यटन, रोजगार, उद्योगधंदे आणि महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला गती. पण दुसरीकडं शेतकऱ्यांसाठी जमीन म्हणजे देव, जमीन म्हणजे आई, ती गमावली तर बाकी काहीही उरत नाही. कोल्हापूरला वगळून सरकारने स्थानिक असंतोष शांत करण्याचा प्रयत्न केला, पण सांगली, सातारा, नाशिक, सोलापूर यांसारख्या जिल्ह्यात ज्वालामुखी उकळतोय. या ज्वालामुखीचा उद्रेक होणार नाही याची खात्री सरकारने करून घ्यायला हवी. महामार्ग जर विकासाचा मार्ग असेल तर त्याचा फायदा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मिळायला हवा. फक्त जमिनी हिरावून घेऊन त्यांना उपाशीपोटी आंदोलनाच्या रस्त्यावर आणायचं असेल तर हा महामार्ग कधीही शक्तिपीठ ठरणार नाही, तो होईल महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वेदनाचं प्रतीक. आता ठरवायचं आहे, हा महामार्ग खऱ्या अर्थानं विकासाचा मार्ग बनेल की शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मातीतून उकळणाऱ्या आंदोलनाचा ठिणगी बिंदू? याचं उत्तर येणाऱ्या काळात आपल्या सर्वांना मिळणार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.